शाळा बंद पडू लागलेल्या आहेत, कारण विद्यार्थ्यांचा पट कमी होऊ लागलेला आहे. अशा वेळी शिक्षकांसमोर एक मोठा गंभीर प्रश्न उभा राहिलेला की या शाळा वाचवायच्या कशा? आणि यावर देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील एक विद्वान मंत्री, त्यांनी यावर मार्ग शोधला आणि ते शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना, म्हणजे शिक्षकांना शाळा कशी वाचवायची, पटसंख्या कशी वाढवायची याविषयी त्यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. आता ते सुंदर मार्गदर्शन केलं यावर कुणी काही म्हणजे प्रतिक्रिया द्यावी अशातला काही भाग नव्हता, कारण जे आडामध्ये आहे तेच पोहऱ्यामध्ये येणार ना, वेगळं काय येणार हो. म्हणजे जे तुमच्यामध्ये नैसर्गिकरित्या आहे तेच तुमच्यामधनं बाहेर पडणार आहे, जे नाही ते येणार नाही ना. आम्ही म्हणजे गुलाबराव पाटील मार्गदर्शन करताना शिक्षकांना जे म्हणाले की आम्ही पक्ष जशा पद्धतीने फोडतो तसे तुम्ही दुसऱ्याच्या शाळेतील विद्यार्थी फोडा, म्हणजे की किती सोपा उपाय सांगितला त्यांनी. शिक्षणाचा दर्जा वाढवायची गरज नाही, गुणवत्ता वाढवायची किंवा त्यांना काही शिक्षणाची गरज नाही, त्यांना काही वेगळी तपश्चर्या करण्याची गरज नाही, ज्ञानदानाचं कार्य फार अविरत ज्ञानयज्ञ चालवावा असंही नाही. किती सोपा मार्ग, दुसऱ्याच्या शाळेतील विद्यार्थी फोडा. मग आता इतकं जर चांगला पर्याय आणि सोपा पर्याय आणि तात्काळ कामाला येणारा पर्याय म्हणजे शाळा वाचवायच्या असतील तर शिक्षकांनी असं करावं, हा जो पर्याय सांगितला होता गुलाबराव पाटील यांनी, तो त्यांच्या स्वभावाला आणि त्यांच्या गुणवत्तेला, त्यांच्या बुद्धिमत्तेला, त्या पूर्ण बुद्धिमत्तेला त्यांच्या तो साजेसा होता. परंतु यावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया देण्याची गरज नव्हती, कारण एवढं मोठं पूर्ण ज्ञान पुढं आल्यानंतर त्यांना अपूर्ण ज्ञान दाखवायची आवश्यकता ती काय होती. हे रोहित पवार लगेच म्हणाले की गुलाबराव पाटील जे बोलतायत ते पक्ष फोडला म्हणतायत आणि तशा पद्धतीने दुसऱ्याच्या शाळेतले विद्यार्थी फोडा म्हणतायत, म्हणजे या विद्यार्थ्यांच्या मागे ED, CBI, income tax अशी तपास यंत्रणा लावणार आहेत का? ह्यांचं बोलणं साहजिक होतं रोहित पवारांचं, कारण हे शिंदे गटच बाहेर पडला, त्याच्या पाठीमागं हे ED, CBI, income टॅक्सच होतं ना. म्हणजे प्रतापराव सरनाईक अगदी बेजार झाले होते, कुठपर्यंत होती ईडीची नोटीस आली की बेजार व्हायचं. ते यशवंत जाधव, यामिनी जाधव, भावना गवळी, म्हणजे आनंदराव अडसूळ, ही जी मंडळी अगदी बेजार झाली होती. आणि आता भले भले जर परेशान झाले होते ह्या ED, CBI मुळं, आणि त्यांनी एक पक्ष चला बाबा आपला स्वतःचाच पक्ष फोडायचा म्हणून ते स्वतः फुटलेले आहेत. ते गुलाबराव पाटील म्हणले ना की इतरांचा पक्ष फोडणं ठीक आहे, ते इतरांचा पक्ष फोडण्यासाठी तपश्चर्या लागत नाही, बुद्धी लागत नाही, डोकं लागत नाही, काही लागत नाही, बुद्धिमत्तेचा गरजच नाही. तिथं लागतो फक्त मोहात अडकविणाऱ्या ज्या गोष्टी असतात तेवढ्या दिल्या की हे फुटतात. आतापर्यंत असा इतिहास आहे. मग तसं विद्यार्थ्यांना करून चालणार नाही ना. विद्यार्थ्यांना त्यांची गुणवत्ता वाढवावी लागेल, त्यांना दर्जा द्यावा लागेल, त्यांना शिक्षणासाठी इतरांपेक्षा आम्ही श्रेष्ठ कशा आहोत. जर शिक्षणाचा दर्जा वाढला की विद्यार्थ्यांना हे म्हणायची गरज नाही, ते लाईन वेगवेगळ्या अशा लाईनी लावतील ना, त्यांना वेगळा प्रयत्न करण्याची गरज नाही. पण मग गुलाबराव पाटील यावर जे रोहित पवार जे म्हणाले की वा विद्यार्थ्यांच्या पाठीमागे अशा काही ईडी सीबीआय लावणार आहेत का, त्यावर गुलाबराव पाटलांना प्रचंड राग आला. हे अपूर्ण बुद्धीचं पोट्ट. <laughs> बरोबर आहे, पूर्ण बुद्धी त्यांनी दाखवली होती आणि रोहित पवार हे अपूर्ण बुद्धीचं पोट्ट, ते सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलंय, ते इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून इंग्लिश मीडियममधून शिकलेलं आहे, त्याला काय कळणार. म्हणजे गुलाबराव पाटील हे यांनी जो मार्ग शिक्षकांना आणि म्हणजे दाखवलेला होता तो मार्ग शाळेची गुणवत्ता वाढवणारा खचितच नव्हता. किंवा शाळेमध्ये पालकांनी स्वतःहून चौकशी करून तिथं यावं. अहो, पालक आज कितीही रक्कम मोजायला तयार आहेत, ते आपल्या पाल्यासाठी हवा तेवढा पैसा खर्च करायला तयार आहेत, फक्त त्यांना असं वाटण्यास हे वेळ की वा इथे फार चांगलं शिक्षण मिळतं. मग गुलाबराव पाटील जर म्हणाले असते त्यावेळी शिक्षकांना की तुम्हाला काय लागतं ते मला सांगा, शाळेची गुणवत्ता वाढवा, दर्जा वाढवा, विद्यार्थ्यांना जे लागतं ते बघा आणि शाळेचे म्हणजे ज्या कामाच्या वेळा त्या वाढवा, विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता कशी विकसित होईल ते बघा. हे जर गुलाबराव पाटील म्हणाले असते की सरकार तुमच्या पाठीशी आहे, चला लागेल ते देतो, पण तुम्ही शाळेची गुणवत्ता वाढण्यासाठी प्रयत्न करा. आता हे गुलाबराव पाटील म्हणाले की नाही आता हे विद्यार्थीच फोडा, आता जर असं म्हणाले असतील आणि त्याला जर रोहित पवारांनी उत्तर दिलं असेल तर ह्यात रोहित पवारांचं चुकलं ते काय? परंतु कदाचित जे हे गुलाबराव पाटील आहेत ना, पवार ऐवजी इतर कोणी जरी ही टीका केली असती, राज ठाकरेंनीच जर केली असती तर त्यांना एवढं, किंवा भाजपातल्या एखाद्या वरिष्ठ नेत्यांनी गुलाबराव चुकले म्हणलं असतं, तेवढं त्यांच्या जिव्हारी लागलं नसतं. पण पवार म्हटलं की का कोणास ठाऊक, जसं तानाजी सावंतला हे अजित पवार गटातले किंवा पवार आडनावाची लोक शेजारी बसलं की त्यांना मळमळ व्हायला लागतं, उलट्या व्हायला लागतात, हा इतिहास आहे. आणि ह्या गुलाबराव पाटलांना सुद्धा एवढी मळमळ आणि एवढ्या उलट्या होत होत्या मागे की ते म्हणले, ते अजित पवारांच्या त्या अर्थमंत्रालयाला म्हणत होते, एवढं नालायक मंत्रालय मी कधीच बघितलं नाही, ते म्हणजे अर्थ मंत्रालय.
म्हणजे जर पवार सोडून इतर असते तर ते कदाचित बोलले नसते, परंतु रोहित पवार अपूर्ण बुद्धीचं पोट्ट जे काही बोलले ते म्हणजे केवळ केवळ त्यांनी त्यांच्या अपूर्ण बुद्धीचा परिचय करून दिलेला आहे. जे शिक्षण, ज्ञान, विद्यार्थी, शाळा याच्याशी त्यांचा कधी संपर्क आला आहे का नाही हे त्यांच्या बोलण्यावरून तरी नक्की लक्षात येत नाही. जर आला असता तर ते असं बोललेच नसते, पण ते जे काही बोलले ते त्यांच्या अपूर्णतेला, त्या बुद्धिमत्तेला, त्यांच्या नैसर्गिक स्वभावाला आणि ते जिथून आले त्याला ते साजेसं होतं. म्हणून यापुढे तरी निदान ज्या शाळा बंद पडायला लागल्या त्याची कारणं पटसंख्या कमी होती, अगोदर होती ती आता कमी पडते, त्याची कारणं कुठंतरी गुणवत्तेमध्ये आहेत का, कुठंतरी तिथे ज्ञानदानाचं कार्य चांगल्या पद्धतीचं होत नाही का? गुणवत्ता वाढवा, विद्यार्थी आपोआप शोधत तुम्हाला येतील शाळा कुठे आहे. ही खरी आजच्या काळाची गरज आहे. कुठेही कोणाच्याही शाळेवर, विद्यार्थ्यावर दरोडा घालण्याची किंवा तिथे जाऊन चोरी करण्याची, त्यांचे विद्यार्थी चोरण्याची अजिबात गरज नाही. केवळ गुणवत्ता वाढवा, शाळेचा पुन्हा आणखीन तुमच्या शाळा बहरून येतील, विद्यार्थीची संख्याही पटसंख्याही वाढेल याची खात्री बाळगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.